नमस्कार मैत्रिणींनो, Marathi tips आणि tricks या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नागपंचमीविषयी थोडक्यात माहिती पाहूया. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणवार चालू होतात. श्रावण महिन्यातील पहिला सण तो म्हणजे nagpanchami. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला हा सण साजरा केला जातो. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले, तो दिवस nagpanchami म्हणून साजरा केला जातो. हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागदेवतेचा फोटो लावून पूजा केली जाते. या दिवशी उपवास केला जातो. नागदेवतेची पूजा मनोभावे केली जाते. ज्वारीच्या लाह्या, पुरणाचे दिंडे, पुरणपोळी असा स्वयंपाक केला जातो. नैवेद्य दाखवून पूजा करतात. या सणाला नवीन लग्न झालेल्या मुली माहेरी येतात. सर्व महिला एकत्र मिळून झोका खेळतात. या दिवशी शेतकरी शेत खणत नाहीत. या दिवशी घरामध्ये कापणे चिरणे टाळले जाते. अनेक भागामध्ये या दिवशी तळलेले पदार्थ खाणे टाळतात. ज्वारीच्या लाह्या आणि शिजवलेले अन्न खाल्ले जाते. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पुरणाचे दिंडे बनवले जातात आणि ते शिजवून खाल्ले जातात. अजूनही काही भागामध्ये चुलीवरती तवा ठेवत नाहीत. बऱ्याच ठिकाणी अजूनही ती परंपरा पाळली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.